भाजपा नेता किरीट सोमय्या यांनी संजय राऊत आणि प्रवीण राऊतांवर गंभीर आरोप केलेत. संजय राऊत आणि प्रवीण राऊत यांनी गोरगरिबांची घरं लाटली. भाजपा नेता किरीट सोमय्या यांचा मोठा आरोप. सोबतच पीएमसी बँक घोटाळ्याचे 95 कोटी प्रवीण राऊतांच्या खात्यात असल्याचंही ते म्हणाले.
ईडीने संजय राऊतचे पार्टनर प्रवीण राऊतची गोरेगाव पत्राचाळ घोटाळ्यातली 74 कोटीची आणखीन एक प्रॉपर्टी काल जप्त केली. 95 कोटी रुपये पीएमसी बँकेचे पत्राचाळ SRA द्वारा प्रवीण राऊतनी स्वतःचा व्यक्तिगत खात्यात वळवले. त्यातनं कोट्यावधी रुपये संजय राऊतच्या खात्यात, अलिबागची प्रॉपर्टी, हिसाब तो देना पडेगा.
पीएमसी बँक घोटाळ्याचे 95 कोटी प्रवीण राऊतांच्या खात्यात असल्याचा मोठा आरोप किरीट सोमय्या यांनी केलेला आहे. संजय राऊत आणि प्रवीण राऊतांनी गोरगरिबांची घरं लाटल्याचंही ते म्हणाले.